Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या विकसित भारत 2047 या संकल्पनेला गती देण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे सदस्यता अभियान जामनेर शहरात गुरुवारी राबवण्यात आले. राष्ट्रप्रथम या तत्वावर आधारित या अभियानांतर्गत नागरिकांना भाजपाचा भाग होण्यासाठी 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल देऊन सहज सदस्य होता येत आहे. गुरुवारी 30 जानेवारी रोजी जामनेर नगर परिषदेसमोर भाजप सदस्य नोंदणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यावेळी जामनेर एज्युकेशन संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील यांनी अंत्योदयाच्या मार्गाने समृद्ध भारत घडवण्यासाठी अधिकाधिक नागरिकांनी भाजपाचे सदस्य होण्याचे आवाहन केले असून या सदस्यता अभियानाला भाजपाचे तालुका अध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, जामनेर शहर अध्यक्ष रवींद्र झालटे, माजी नगरसेवक आतिश झालटे, माजी पंचायत समिती सभापती नवल राजपूत यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमदार गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वात आज जामनेर शहरात भारतीय जनता पार्टीची सभासद नोंदणी मोहीम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. साधारण 65,000पर्यंत आज भारतीय जनता पार्टीचे सभासद जामनेर विधानसभा क्षेत्रातून झालेले आहेत. 1 लाखापर्यंत सभासद करण्यासाठी सगळे कार्यकर्ते भाऊंच्या नेतृत्वात खूप प्रयत्न करतायत. माझी आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती असणार आहे की ज्या नागरिकांना भारतीय जनता पार्टीचा सभासद व्हायचं असेल त्यांनी 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल देऊन पक्षाचा सभासद व्हायचा आहे. धन्यवाद.
तुमचा भाजपा सदस्यता अभियानांतर्गत जामनेर शहरामध्ये आज आम्ही स्टॉल लावून सभासद व पक्षाच्या सभासद वाढण्यासाठीचा प्रयत्न करतोय. तरी सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण स्वतःहून येऊन स्टॉलवर आपला मोबाईल नंबर देऊन जास्तीत जास्त पक्षाचे सभासद व्हावे ही नम्र विनंती.
02024 या क्रमांकावर मिस कॉल देऊन आपल्याला जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाचे म्हणजे भारतीय जनता पार्टीचे सभासद होण्याची नामी संधी उपलब्ध झालेली आहे.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमच्या बातम्या पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN Maharashtra news download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.